कॉमन न्यूज, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे कॉमन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा.
तिसगावातील कैलासवासी मच्छिंद्र ससाणे यांच्यावर चोरीच्या उद्देशाने हल्ला करणाऱ्या हल्लेखोरांच्या गणपती विसर्जनाच्या आत मुसक्या आवळू, पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे. बताओ क्या है, सोना किधर है, असे म्हणत पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथील कैलासवासी मच्छिंद्र तुकाराम ससाणे यांचा 6 सप्टेंबर रोजी चोरट्यांच्या हल्ल्यात मृत्यू झाला होता. आरोपींचा लवकर तपास करून त्यांना अटक करावी म्हणून तिसगावातील ग्रामस्थांनी तिसगावातील सर्व दुकाने बंद ठेवून गावातून मोर्चा काढला होता. बाजारतळावरील महादेव मंदिरासमोर झालेल्या जाहीर निषेध सभेत गावातील सर्व व्यापारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. गावातील 3-4 ठिकाणी झालेल्या चोऱ्या आणि शालेय विद्यार्थिनींची होणारी छेडछाड याविषयी ग्रामस्थांनी आपल्या संतापजनक भावना तीव्र शब्दात व्यक्त केल्या. पोलिसांच्या कार्यपद्धतीवर टीका केली.
दुर्दैवी घटना घडली, त्या घटनेचा गावकऱ्यांच्या वतीने निषेध करण्यासाठी आज कर्ले साहेबांच्या नेतृत्वाखाली एक मोर्चा आणि श्रद्धांजली सभा झाली. आणि त्या सभेमध्ये सर्व कार्यकर्त्यांनी त्यांच्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या. 5 वर्षापासून या तिसगाव आणि परिसराची लोकसंख्या वाढती गुन्हेगारी ही लक्षात घेतल्यानंतर आम्ही वेळोवेळी मागणी केली. अनेक गावांचे ग्रामपंचायतीचे ठराव दिले की एक मध्यवर्ती ठिकाण आहे आणि मोठी लोकवस्ती आहे, परिसर मोठा आहे, तुम्ही पोलीस स्टेशन या ठिकाणी द्या आणि त्यामुळं या लोकांचं संरक्षण होईल. प्रयत्न करूनसुद्धा शासनाने आत्तापर्यंत ही मागणी जनतेची मान्य केली नाही किंवा झाली नाही. आणि म्हणून या साऱ्या विषयामध्ये आमची तीव्र भावना शासनाने लक्षात घेऊन, डिपार्टमेंटने SP साहेबांनी लक्षात घेऊन त्या परिसरामध्ये कायदा सुव्यवस्था, शांतता आणि गरीब माणसाला संरक्षण कसं मिळेल याची तातडीने उपाययोजना केली पाहिजे, तरच या ठिकाणी ही मंडळी शांत राहील. नंतर लोकांच्या भावना फार भडकलेल्या आहेत, उद्रेक फार मोठा लोकांच्या मनामध्ये तयार झालेला आहे. परंतु लोकांना आम्ही काही दिवस का होईना आपण शासनाला म्हणा किंवा डिपार्टमेंटला वेळ देऊ, संधी देऊ, आणि म्हणून लोक थांबलेले आहेत. म्हणून आमची लोकांची, सर्व लोकांची मागणी आहे, तुम्ही तात्काळ या ठिकाणी पोलीस स्टेशन या ठिकाणी मंजूर करा. या ठिकाणी जी घटना घडल्या 5 वर्षामध्ये, चोरीच्या असतील, कोणाच्या असतील, चोरीच्या असतील किंवा छेडीच्या असतील मुलींच्या, त्या घटनेचा एक उच्चस्तरीय तपास करून पुन्हा अशा घटना घडणार नाहीत आणि कायदा सुव्यवस्था या ठिकाणी बिघडणार नाही याची काळजी शासन आणि व्यवस्थेने घ्यावी एवढीच विनंती.
या टीकेला उत्तर देताना पाथर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांनी कैलासवासी मच्छिंद्र तुकाराम ससाणे यांच्यावर चोरीच्या उद्देशाने केलेल्या हल्ल्यातील हल्लेखोरांच्या गणपती विसर्जनाच्या आत मुसक्या आवळून गजाआड करण्याचे आश्वासन दिले. तसेच या तपासासाठी पाथर्डीचे 2 पोलीस पथके आणि स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाची 2 पथके तयार केली आहेत. ते आरोपीच्या मागावर आहेत. CCTVतील फुटेजवरून संशयित आरोपी निश्चितच पकडले जाणार आहेत असे सांगितले.
घटना घडली ते रात्री आम्हाला माहिती मिळाली. तर रात्री माहिती मिळाल्या मिळाल्या तत्काळ आमची पेट्रोलिंगची गाडी तिसगाव परिसरामध्येच पेट्रोलिंग करत असल्यामुळं तत्काळ तिथे घटनास्थळी आमची गाडी पोहोचली होती, आमचे अधिकारी पोहोचले होते. त्या अधिकाऱ्यांनी मग तोपर्यंत जखमींना दवाखान्यात वगैरे पाठवण्याची प्रक्रिया वगैरे सर्व तत्परता दाखवली होती.
ए हल नको.
जशी दवाखान्यातून आम्हाला माहिती मिळाली की बाबा त्या उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झालेला आहे, आम्ही तत्काळ सर्व पोलीस विभाग घटनास्थळी भेट दिली होती. सर्व जे काही प्राथमिक ज्या गोष्टी करणे आवश्यक होते, जसे की फिंगरप्रिंट वाल्यांना बोलवणे, डॉग स्क्वॉड बोलवणे, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भेटी देणे, या सर्व प्रक्रिया पार पाडलेल्या आहेत. आणि तत्काळ आमच्या पोलीस स्टेशनचे 2 पोलीस पथकं तयार केली आणि वेगवेगळ्या गोष्टींवर त्यांना काम करण्याचे आदेशित केले होते. तसेच LCBची जी काही टीम आहे, LCBच्या टीमने सुद्धा घटनास्थळी भेट दिली. LCBची पण त्यांनी पण 2 टीम तयार केलेल्या आहेत, त्या पण वेगवेगळ्या गोष्टींवर त्यांचं.
यावेळी माजी आमदार शिवाजी कर्डिले, माजी सरपंच ज्येष्ठ नेते काशीनाथ पाटील लवांडे, प्रकाश बुवा रामदासी, शेख बाबा पुढारी, नंदकुमार लोखंडे, इलियास शेख सर, भाऊसाहेब लोखंडे, पुरुषोत्तम आठरे, मनोज ससाने, अरविंद सोनटक्के, भाऊसाहेब ससाने, संजय पाटील लवांडे, अविनाश नरवडे, रफिक शेख, मारुती लवांडे, सुनील शिंगवी यांच्यासह गावातील ग्रामस्थासह अनेक व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्हा रजिस्टर नंबर 844/2024, भारतीय न्याय संहिता 2023चे सुधारित कलम 103(1), 309(6), 331(8), 127(2) प्रमाणे मयताचा मुलगा बाळासाहेब मच्छिंद्र ससाने, राहणार तिसगाव, तालुका पाथर्डी यांनी गुन्हा दाखल केला आहे. त्यात त्यांनी असे म्हटले आहे की 6 सप्टेंबरच्या रात्री 12:45च्या दरम्यान 3-4 चोरट्यांनी चोरीच्या उद्देशाने मयताच्या डोक्यावर तीक्ष्ण हत्याराने वार केला. घरातील माणसे घरात झोपी गेलेली असताना घराला बाहेरून कड्या लावल्या होत्या. शेळ्याच्या गोठ्यात काही लोक चोरी करण्याचा प्रयत्न करीत होते, म्हणून मयत मच्छिंद्र ससाने हे झोपेतून जागे होऊन त्यांनी घराचा दरवाजा उघडला असता त्यापैकी एका इसमाने त्यांना दरवाजातून जोरदार धक्का देऊन खाली पाडले आणि घरात घुसून मारहाण केली आणि मयताच्या पत्नीस बताओ क्या है, सोना किधर है असा दम देत असताना यातील एकाने मयताच्या डोक्यावर वार करून त्यांना जीवे ठार मारले. तसेच कोंबड्याच्या खुराड्यातील 2000 रुपये किमतीच्या 4 गावरान कोंबड्या चोरून नेल्या याप्रमाणे गुन्हा दाखल केला आहे.
तिसगाव ग्रामस्थांनी तिसगावातील पोलीस चौकीत कायमस्वरूपी 2 पोलीस नेमण्यात यावे अशी मागणी केली. मयत ससाणे प्रकरणाचा तपास 10 दिवसात लागला तर ठीक, नाही तर 10 दिवसांनी पुन्हा बेमुदत उपोषण करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. पाथर्डीच्या पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवली आहेत. माजी आमदार शिवाजी कर्डिले म्हणाले की या प्रकरणाचा त्वरित तपास लावल्यास याच मंदिरासमोर पाथर्डीच्या पोलिसांचा सन्मान सोहळा साजरा करू.
मच्छिंद्र नाना ससाणे यांच्या दरोडा टाकून 12, 12:30 वाजता आणि दरोडा टाकून त्यांना एवढं त्या ठिकाणी वय सांगायचं तर वय होतं त्या नानाचं, परंतु त्या दरोडेखोराने नानाचं त्याचा कुठल्या प्रकारचं वय न पाहता एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये बेदर मारहाण केली आणि त्या मारहाणीमध्ये त्यांचा मृत्यू श्वास आता त्या ठिकाणी झाला. आता आम्हाला प्रत्येक जणाला असं वाटायला लागलं की आता जीव आपला प्रत्येक व्यक्तीचा तुष्ट झाला आणि शेळीची आणि मला असं वाटतं कोंबडीची किंमत जास्त झाली असं म्हणलं तरी मला असं वाटतं काय होणार नाही. 2 दिवसापूर्वी त्यांचा विधी झाला. विधी झाल्यानंतर काशीनाथ पाटील आणि सगळे तिसगावचे त्या ठिकाणी ग्रामस्थांनी काय निवेदन जिल्ह्याच्या पोलीसच्या उपाध्यक्षांना निवेदन दिले आणि त्यांनी सांगितलं का जर कदाचित तुमचा 8 दिवसामध्ये तपास लागला नाही, न्याय मिळाला नाही तर आम्ही आता तुम्हाला सांगतो का आमची काही भूमिका घेण्याचं काम करू. आज रविवारी आपण सगळ्या गावकऱ्यांनी सकाळपासून आतापर्यंत सगळे जे काही छोटे मोठे व्यावसायिक असतील, उद्योगपती व्यावसायिक लोक आहेत त्यांनी पूर्णपणे बंद ठेवला आणि सगळेजण शेतकरी मोर्चामध्ये सहभागी होऊन नानांना श्रद्धांजली वाहण्यासाठी पाठिंबा दिला. आणि विशेष करून पाठिंबाच नाही तर लोकांनी एकच मागणी केली की काही जरी झालं तर त्याच्या 8 दिवसाच्या त्याचा तपास लागून त्याला अटक झाली पाहिजे आणि पुढं कायदेशीर कारवाई करून फाशीची शिक्षा झाली पाहिजे, ही महत्त्वाची प्रामाणिकपणे सगळ्या जनतेची मागणी. आणि दुसरी मागणी आहे, कारण तिसगावची लोकसंख्या पाहिला, परिसराची लोकसंख्या पाहिली आणि सगळ्या पाथर्डी तालुक्याच्या लोकसंख्या पाहिल्यानंतर मोठ्या प्रमाणाने लोकसंख्या वाढत जाईल आणि गावात राहणाऱ्याची संख्या फक्त 20% लोक राहतात आणि वस्तीवर राहणाऱ्याची लोकांची संख्या 80% राहतात. पोलीस खात्यामध्ये स्टाफ कमी आहे आणि कमी असल्यामुळं कुठल्याही प्रकारचा लोकांना काही न्याय मिळणार नाही. आता 15 वर्षापासून ह्या मतदारसंघामध्ये मी प्रतिनिधित्व करतोय. अनेक मोर्चे झालेत, अनेक आंदोलनं झालेत, अनेक उपोषणं झाले, परंतु फक्त उपोषणं होतात, मोर्चे होतात, आंदोलन होतात आणि 4 दिवस त्या घटनेकडे गांभीर्याने पाहिलं जातं आणि 4 दिवसाच्या नंतर सगळ्या गोष्टीचा पोलीस खात्याला सुद्धा विश्वास पडत नाही. म्हणून आम्ही आता उद्याच्याला आपल्या जिल्ह्याचे अधीक्षक ते ओला साहेबाकडे जाणार, भेटणार आणि त्यांना सांगणार का आता आमच्या जे काय ज्या तिसगावचा आणि तिसगावच्या परिसरामधले जे काही प्रश्न आहेत, नेहमी शाळेमध्ये मुलींची छेडछाड मोठ्या प्रमाणावर होती, शिक्षणाच्या प्रमाणावर लोकांना सुद्धा भीती वातावरण निर्माण झालंय. तर त्यांना एकच आम्ही मागणी करणार का हा सगळा तपास जिल्हा तुमच्या त्या ठिकाणी असणारा LCBकडे द्यावा. LCBकडे दिल्यानंतर त्याचा तपास लवकरच लागेल आणि जर कदाचित तुम्हाला सांगतो का त्याचा तपास नाही लागला तर पर्यायाने आम्ही आता सगळे एकत्र बसून पोलीस SPच्या कार्यालयामध्ये आमरण उपोषण करण्याचा निर्णय निश्चितपणे घेऊ, असा निर्णय आजच्या या सभेमधून आणि बैठकीमधून हा निर्णय झाला आहे.
कॉमन न्यूजसाठी special crime reporter Sunil Najan, Ahmednagar.